नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोला अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मंत्रालय अभ्यास जो आपला हा सब्जेक्ट चालू आहे त्या सब्जेक्टमधील एक नवीन चॅप्टर, आजचा नवीन चॅप्टर आहे क्रीडा मंत्रालय म्हणजे स्पोर्ट्स मिनिस्ट्री. स्पोर्ट्स मिनिस्ट्रीबाबत आपण आपण आज अभ्यास करणार आहोत किंवा चर्चा करणार आहोत. स्पोर्ट्स मिनिस्ट्रीकडून दिव्यांगांना काय मिळतं, काय मिळत नाही आणि काय मिळायला पाहिजे या बाबतीत चर्चा करणार आहोत. प- पण त्याच्या आधी क्रीडा मंत्रालय म्हणजे काय तर हे जाणून घेऊया. क्रीडा मंत्रालय म्हणजे जे काही आपल्या महाराष्ट्रात किंवा देश लेवलला जे काही स्पोर्ट्स खेळले जातात, मग ते क्रिकेट, कबड्डी, खो खो असू देल किंवा फुटबॉल असू देल, हॉकी असू देल, हे सगळे खेळ परत वैयक्तिक खेळणारे म्हणजे एकट्याने खेळले जाणारे, मग शूटिंग असेल किंवा भालाफेक असू देल, रनिंग असू देल, स्विमिंग असू देल आणि सायकलिंग असू देल, गोळाफेक, थाळीफेक, हे सगळे खेळ येतात ना, ते सगळे खेळांची जे काही रचना असेल किंवा भरवणं असेल, त्यांचे स्पॉन्सरशिप्स असतील किंवा त्यांना प्रोत्साहन देणं असेल, हे सगळं या मंत्रालयातून, महाराष्ट्र क्रीडा मंत्रालयातून केलं जातं. तर हे महाराष्ट्राचं क्रीडा मंत्रालय कुणाकडे आहे तर दत्तात्रय भरणेजी यांच्याकडे आहे. म्हणजे राष्ट्रवादीचे जे नेते आहेत, प्रमुख नेते मानले जातात, तर त्या प्रमुख नेत्यांच्याकडे हे क्रीडा मंत्रालय आहे. हे भरणे मामा म्हणून पण ओळखले जातात महाराष्ट्रामध्ये. तर यांच्याकडे क्रीडा मंत्रालय आणि क्रीडा मंत्रालयाकडून दिव्यांगांना कोणत्या गोष्टी मिळतात आता या बाबतीत आपण पहिला बघून घेऊया. तर क्रीडा मंत्रालयाकडून दिव्यांगांना थोडे बहुत प्रोत्साहन मिळतं, जेणेकरून दिव्यांग मुलं किंवा मुली ह्या पॅरा ऑलिम्पिकमध्ये पर्यंत खेळायला जातील. मग ते जिल्हास्तरीय, राज्यस्तरीयपर्यंत त्यांना प्रोत्साहन दिलं जातं. स्पॉन्सरशिप असेल किंवा काही युनिव्हर्सिटीजमध्ये दिव्यांगांना, दिव्यांग मुला मुलींना स्पोर्ट्ससाठी एन्करेज केलं जातं, म्हणजे प्रोत्साहन दिलं जातं. परत जे इक्विपमेंट्स लागतात दिव्यांग मुला मुलींना खेळ क्रीडा खेळण्यासाठी, खेळ खेळण्यासाठी, तर त्याचीसुद्धा उपलब्धता या मंत्रालयाकडून केली जाते. आता यातल्या काही गोष्टी दिल्या जात नाहीत, या तर गोष्टी दिल्या जातात, पण यातल्या काही गोष्टी दिल्या जात नाहीत. तर पहिली गोष्ट म्हणजे जे काही प्रोत्साहन नॉर्मल लोकांना दिलं जातं, नॉर्मल मुला मुलींना जे काही खेळायला प्रोत्साहन दिलं जातं, तर ते पहिलं दिलं जात नाही. दुसरं म्हणजे जे काही म्हणजे बक्षीस असतील किंवा मानधन जे म्हणतो आपण, मानधन म्हणतो, तर ते मानधन ही जे नॉर्मल मुला मुलींना जे काही दिलं जातं तर ते आपल्या आपल्याला दिलं जात नाही. म्हणजे मागचंच उदाहरण आपण घेऊ शकतो, ज्यावेळेला एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळेला ज्यावेळेला ऑलिम्पिक झालं आणि पॅरा ऑलिम्पिक पण झालं होतं, पण ऑलिम्पिक जिंकून येणाऱ्याला, सिल्वर मेडल जिंकणाऱ्याला सुद्धा एक कोटी रुपये बक्षीस दिलं दिलं देण्यात आलं होतं. पण तेच दिव्यांगांचे जे काही गोल्ड मेडल जिंकून आले होते पॅरा ऑलिम्पिकमधून, गोल्ड मेडलसुद्धा आपल्या महाराष्ट्राचे जे काही मुलं मुली गेले होते त्यातले एक दोन जिंकून आले होते, पण त्यांना बक्षीस खूप अल्प दिले देण्यात आलं, मग ती भेदभाव केले जातात. परत जे काही स्पॉन्सरशिप्स असतील किंवा स्पॉन्सरशिप असतील किंवा त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी जे काही अनुदान राशी दिली जाते तर त्यामध्ये सुद्धा भेदभाव केले जातात किंवा ते स्पॉन्सर्स आणण्यात हे मंत्रालय, आपलं महाराष्ट्र मंत्रालय कमी पडतं, क्रीडा मंत्रालय हे कमी पडतं. परत दिव्यांग मुला मुलींना जे काही जिल्हास्तरीय किंवा तालुका स्तरावरती जे काही मार्गदर्शन मिळालं पाहिजे किंवा प्रोत्साहन मिळालं पाहिजे तर ते दिले जात नाही. जसं नॉर्मल लोक नॉर्मल मुला मुलींचे जे काही प्रत्येक शाळेमध्ये असतील किंवा हायस्कूलमध्ये असतील इथं खेळ भरवले जातात किंवा खेळ क्रीडा स्पर्धा घेतल्या जातात, तर तशा दिव्यांग मुला मुलींचे हे घेतले जात नाहीत.
या गोष्टी आहेत. परत जे पुढेपर्यंत पॅरा ऑलिम्पिकपर्यंत जाण्यासाठी जे काही त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे तर ते दिले जात नाही. जसं नॉ नॉर्मल मुला मुलींना क्रिकेट खेळण्यासाठी मग आता बघू शकता आपण आपल्या महाराष्ट्रातूनच सचिन तेंडुलकर सारखे भारतरत्न झाले क्रिकेटपटू म्हणा, किंवा कुस्तीमध्ये असतील, कुस्तीमध्ये सुद्धा भरपूर सारे काशलिंग अडके सॉरी का काशलिंग अडके कबड्डीमध्ये होते, पण असे भरपूर सारे कुस्तीमध्ये सुद्धा भरपूर सारे येऊन गेलेले आहेत, वरती ऑलिम्पिकपर्यंत गेलेले आहेत. परत खो खोमध्ये असतील किंवा कबड्डीमध्ये असतील, रनिंगमध्ये असतील, शूटिंगमध्ये असतील, बुद्धिबळ असेल, या सगळ्यामध्ये खेळामध्ये त्यांना जितकं प्रोत्साहन दिलं जातं किंवा त्यांना जितकं स्पॉन्सरशिप्स असतील किंवा बाकीच्या गोष्टी असतील त्या दिव्यांगांना दिल्या जात नाहीत. या गोष्टी असतील. परत नोकरीचा अजून एक म्हणजे जे खेळाडू असतील, मध्ये कुस्तीपटू असतील किंवा कबड्डीपटू असतील, यांना बाकीचे जे काही बाकीचे पण नेम शूटिंग असेल किंवा बुद्धिबळ खेळा खेळणारे असतील यांना जसं सरकारी नोकरीमध्ये प्राधान्य दिलं जातं, आरक्षण दिलं जातं, तसं दिव्यांग मुला मुलींना दिलं जात नाही. म्हणजे असे कित्येक खेळाडू आहेत जे रेल्वेमध्ये काम सर्व्हिस बजावत आहेत, म्हणजे खेळाडू असूनसुद्धा ते रेल्वेमध्ये सर्व्हिस देत आहेत किंवा पोलीसमध्ये सर्व्हिस देत आहेत किंवा सी आर पी एफमध्ये सर्व्हिस देत आहेत, जॉब करतायत ते, किंवा मंत्रालयामध्ये सुद्धा जॉब करतायत ते. पण दिव्यांग किती आहेत असं सांगा, बोटावर मेजण्या इतके सुद्धा दिव्यांगांना तिथे संधी दिली जात नाही, खेळाडू असतात ते. तर या गोष्टी दिल्या जात नाहीत. आणि या गोष्टी मी ज्या मगाशी दे दिल्या जातात म्हणून सांगतोय तर त्या फक्त कागदावरती आहेत. आता काय दिलं गेलं पाहिजे? पहिलं म्हणजे काय दिलं गेलं पाहिजे? पहिलं म्हणजे समान वागणूक दिली पाहिजे, दिली गेली पाहिजे. जसं नॉर्मल खेळाडू कष्ट करतोय तसाच दिव्यांग खेळाडू पण कष्ट करतोय ना, तसंच दिव्यांग खेळाडू पण देशाचा मान वाढवतोय, आपल्या राज्याचा मान वाढवतोय. मग त्याला पण तीच वागणूक दिली पाहिजे जी त्यांना दिली जाते. म्हणजे त्यांना जे प्रोत्साहन दिलं जातं, त्यांना जे मानधन दिलं जातं तेच दिलं गेलं पाहिजे. परत जे दुसरं म्हणजे जे तुम्ही बेस तयार करताय, मग ते हायस्कूलपासून किंवा मराठी शाळेपासून जे बेस तयार करताय, हा कबूल आहे आमचे म्हणजे आपले दिव्यांग जे काय आहेत तर ते प्रत्येक शाळेमध्ये बोटावर मेजणे इतके असतात, त्याच्यामुळे त्यांचे स्पोर्ट्स भरवता येऊ शकत नाहीत किंवा त्यांना भर भरवण्यासाठी खर्च खूप येऊ शकतो. पण तुम्ही त्याच्यावरती मार्ग काहीतरी काढला पाहिजे ना. मार्ग आम्ही सांगतोय ना, मार्ग तो काढा ना. एक पाच शाळा मिळून किंवा एक दहा शाळा मिळून तुम्ही स्पोर्ट्स भरवू शकताय ना. त्यांना त्या एका कोणत्या तरी एका शाळेवरती बोलवून त्यांना तिथं त्यांचं प्रोत्साहन देऊ शकताय, तिथं त्यांच्या स्पोर्ट्सला एन्करेज करू शकताय, तिथं त्यांना प्रोत्साहन देऊ शकताय आणि त्यांना त्यांचं खेळ त्यांचं चमक काढून त्या खेळाडूमधली क्वालिटी काढून तुम्ही तिथं पुढेपर्यंत जिल्ह्यापर्यंत नेऊ, तालुक्यावरनं जिल्ह्यापर्यंत नेऊ शकताय, जिल्ह्यावरनं राज्यस्तरीय आणि राज्यस्तरीयवरनं तो पॅराऑलिम्पिक पण खेळू शकतो आणि महाराष्ट्रासाठी गोल्ड मेडल, सिल्वर मे सिल्वर किंवा ब्रॉन्झ मेडल जिंकून येऊ शकतोय. मग या गोष्टी होऊ शकतात ना, तर या गोष्टीसाठी प्रयत्न केले गेले पाहिजेत. परत जसं स्पॉन्सरशिप असतील, स्पॉन्सरशिप्सला सुद्धा भरपूर साऱ्या कंपन्या या नॉर्मल लोकांनाच प्राधान्य देतात प्राधान्य देतात. मग त्या कंपन्यांना सुद्धा तुम्ही सांगितलं पाहिजे, अप्रोच केलं पाहिजे की दिव्यांग मुलं मुली हे आपले खूप टॅलेंटेड आहेत किंवा प्रोत्साह त्यांच्यामध्ये टॅलेंट आहे, ते काहीतरी करू शकतात, ते करतात करता आहेत आणि ते करू शकतात. तर त्याच्यासाठी सुद्धा आवाज उचलला पाहिजे, त्याच्यासाठी सुद्धा काहीतरी केलं पाहिजे महाराष्ट्र सरकारने, क्रीडा मंत्रालयाने आपल्या केलं पाहिजे, या गोष्टी केल्या पाहिजेत. परत इक्विपमेंट्स इक्विपमेंट्स दिव्यांग मुला मुलींना जरा थोडे जास्त लागतात, मग त्याच्यासाठी सुद्धा प्राधान्य असलं पाहिजे पंचायत समिती लेवलला किंवा ग्रामपंचायत लेवलला किंवा जिल्हा परिषद लेवलला, त्याच्यासाठी सुद्धा म्हणजे जरा थोडं बहुत काहीतरी अतिरिक्त निधी असला पाहिजे किंवा तो निधी खर्च केला पाहिजे. फक्त कागदावरती नाही तर तो प्रॅक्टिकली खर्च केला गेला पाहिजे, फक्त थेरॉटिकली नाही, प्रॅक्टिकली खर्च केला गेला पाहिजे. परत जे ऑलिम्पिकला जिंकून आल्यानंतर गोल्ड मेडल आल्याला एक कोटी रुपये दिले जातं, तर तसंच दिव्यांगांना जर दिव्यांग पण गोल्ड मेडल जिंकून येत असेल तर त्याला पण एक कोट पंच्याहत्तर लाख आणि पासष्ट पन्नास लाख असे स्वरूपात आम्हालाही दिलं गेलं पाहिजे. दिव्यांग मुलंही प्रयत्न तेवढेच करतात. दिव्यांग मुलंही उलटं मी तर म्हणेन की नॉर्मल लोकांपेक्षा दिव्यांग मुला मुलींना कष्ट थोडे जास्त घ्यावे लागतात, कारण ते फिजिकली चॅलेंजेड असतात. फिजिकली चॅलेंज असतो त्यांना, एका पायावरती त्यांना करावं लागतं किंवा एखाद्या एका हातावरती त्यांना ते सगळे कष्ट करावं लागतात. त्याच्यामुळे तुम्ही जर अर्ध्या तासात करत असाल तर आम्हाला क किमान चाळीस मिनटं पंचेचाळीस मिनटं लागतात ते करायला गोष्ट, किंवा ते ट्रेनिंग घ्यायला तेवढे लागतात, ते शिकायला ते ॲडॉप्ट करायला तेवढं आम्हाला वेळ लागतो. त्याच्यामुळे आम्हाला आमचंही लक्ष दिलं गेलं पाहिजे किंवा आम्हालाही सक्षम बनवण्यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजे. परत अजून एक म्हणजे दत्तात्रय भरणेजींनी एक अजून एक प्रयत्न केला गेला पाहिजे, जे महाराष्ट्र क्रि क्रिकेट असोसिएशन असेल किंवा मुंबई क्रिकेट असोसिएशन असेल, आशिष शेलारजी असतील किंवा रोहित पवारजी असतील, यांनाही सांगून दिव्यांग क्रिकेट जे एक दिव्यांग क्रिकेटला जी काही व्हॅल्यू नाही आहे किंवा दिव्यांग क्रिकेट भरवलं जात नाही आहे तर ते दिव्यांग क्रिकेट भरवलं गेलं पाहिजे. दिव्यांग क्रिकेटला सुद्धा प्रोत्साहन दिलं गेलं पाहिजे आणि दिव्यांग क्रिकेट जेणेकरून बी सी सी आयमध्ये सामील होईल किंवा बी सी सी आयमध्ये सामील करून घेतलं जाईल त्याला, त्याच्यासाठी सुद्धा प्रयत्न केले केले गेले पाहिजेत आशिष शेलारजी असतील किंवा रोहित पवारजी यांच्याकडून. कारण दिव्यांग जेवढं नॉर्मल क्रिकेटने वर्ल्ड कप जिंकले नसतील त्याच्या दुपटीने तिपटीने ब्लाइंड लोकांनी दिव्यांग क्रिकेट जिंकलेलं आहे, म्हणजे वर्ल्ड कप जिंकलेला आहे. वर्ल्ड कप असू देत किंवा टी ट्वेंटी असू देत जिंकलेला आहे, पण त्यांना अजूनपर्यंत पगार मिळत नाही किंवा त्यांना ती जे जो लेवल किंवा जो मान सन्मान जो रोहित शर्मा असेल, विराट कोहली असेल किंवा जसप्रीत बुमराह असेल किंवा अन्य हार्दिक पांड्या, सूर्यकुमार यादव यांना जो मिळतो तो दिव्यांगांना मिळतच नाही. दिव्यांग कोणते कवा कधी खेळायला गेले हे सुद्धा समजत नाही. परत अजून एक म्हणजे आपल्या जे काही महाराष्ट्र राज्य लेवलचे जे काही स्पोर्ट्स होतात तर त्या स्पोर्ट्सचं प्रक्षेपण दिव्यांगांचं जर नॉर्मल लोकांचं जसं प्रक्षेपण होतं तसं दिव्यांगांचंही प्रक्षेपण केलं गेलं पाहिजे. प्रक्षेपण दिव्यांगांचंही झालं पाहिजे आणि दिव्यांगांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, कारण तेही टी व्हीवरती येतील, तेही त्या प सोशल मीडियावरती येतील, ते त्यावेळेलाच त्यांना एक चांगलं आयुष्य मिळू शकतं, हेही आहे तितकंच खरं. परत जसं I P L भरवलं जाते किंवा प्रो कबड्डी भरवली जाते किंवा टेनिसचे असेल किंवा बॅडमिंटनचे स्पर्धा असतील किंवा बाकीचे जे काही असे ऑल I P एलसारख्या भरवल्या जातात, तसंच दिव्यांगांच्याही भरवल्या गेल्या पाहिजेत, ते जेणेकरून त्या दिव्यांग खेळाडूही उमटतील किंवा दिव्यांग खेळाडूंनाही प्रोत्साहन मिळेल, दिव्यांग खेळाडूंच्याही घरच्यांना किंवा दिव्यांग खेळाडूच्याही खात्यावरती चार पैसे येतील आणि त्याचं जे काही आर्थिक परिस्थिती खराब आहे तर ती परिस्थिती सुधारण्यासाठी मदत होईल. कारण भरपूर सारे असे टॅलेंट आहे जे पैशाबिना किंवा जे मार्गदर्शन बिना कुजत चाललंय किंवा खितपत पडलेलं आहे ते कोपऱ्यात कुठल्या तरी, तर त्याच्यासाठी सुद्धा प्रयत्न केले गेले पाहिजेत, हेच आमचं म्हणणं आहे.
महाराष्ट्र असोसिएशन किंवा महाराष्ट्र क्रिकेट मंडळाने किंवा महाराष्ट्र क्रीडा मंत्रालयाने या साऱ्या गोष्टी केल्या पाहिजे. शाळेपासून ते ताल तालुका, तालुक्यापासून ते जिल्हास्तरीय, जिल्हास्तरीयपासून राज्यस्तरीयपर्यंत प जे काही प्रोत्साहन दिव्यांग खेळाडूंना दिले गेलं पाहिजे. कारण राजकारण होतं यामध्ये, राजकारण फक्त सिलेक्टेड दिव्यांगांना सुद्धा चान्स दिला जातोय, बाकीच्यांना दिला जात नाही. ते जरी परफॉर्मन्स खराब करत असेल तरी सुद्धा त्यांनाच चान्स दिला जातोय, परत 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 त्याला त्यांना चान्स दिला जातोय. कारण यात फक्त आणि फक्त राजकारण होतंय. तर तो हे राजकारण कुठेतरी थांबलं पाहिजे आणि खऱ्या एक म्हणजे काय म्हणतात त्याला, एका गरीबाला सुद्धा म्हणा किंवा त्याच्याकडे जर ती खरंच क्षमता असेल तर त्या क्षमतेला वाव मिळाला पाहिजे, क्षमतेला किंमत मिळाली पाहिजे, ना की तो कोणत्या तरी एखाद्या नेत्याचा किंवा कोणत्या तरी एखाद्या बिझनेसमॅनचा ओळखीचा आहे किंवा रिलेटिव्ह आहे म्हणून किंवा मुलगा मुलगी आहे म्हणून त्याला त्याला प्रोत्साहन देण्यापेक्षा ज्याच्याकडे खरी क्वालिटी आहे, ज्याच्याकडे खरी कला आहे त्याला किंमत दिली पाहिजे आणि त्याला पुढे जाण्यासाठी संधी दिली गेली पाहिजे, हेच आमचं म्हणणं आहे. यात राजकारण होते तर राजकारण थांबलं गेलं पाहिजे. दत्तात्रय भरणेजी प्रयत्न करतील, परत अजित पवार, रोहित पवार जे असतील, अजित पवार जे असतील किंवा आशिष शेलार जे असतील, आशिष शेलारजी महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष आहेत तर तेही प्रयत्न करतील अशी आशा ठेवतो. आणि मुख्यमंत्रीसुद्धा यात लक्ष घालतील आणि दिव्यांग खेळाडूवरती अन्याय होतोय तर त्यासाठी प्रयत्न करतील. दिव्यांग खेळाडूंना नोकरी मिळत नाही तर त्या नोकरीसाठी सुद्धा आरक्षण वाढवून देतील आणि त्यांना जे काही नोकरी मिळण्यासाठी सुद्धा प्रयत्न करतील अशा आशा ठेवूया. आणि या ज्या काही आयडियाज सांगितलेल्या आहेत तर त्या येणाऱ्या पुढच्या पाच वर्षामध्ये पण आम्ही हळूहळू सांगतच राहू. पण बजेटमध्ये सुद्धा क्रीडा मंत्रालयाकडून जे काही क्रीडा मंत्रालयाला पैसे मिळतात त्यातून दिव्यांगांनाही दिले गेले पाहिजे, दिव्यांगांचेही बघितलं पाहिजे. दिव्यांगांच्याही ज्या काही गोष्टी आहेत, दिव्यांगांच्याही दिव्यांगी आपल्या महा महाराष्ट्रात राहतो, त्यांनाही जगायचा अधिकार आहे, त्यांनाही खेळायचा अधिकार आहे, त्यांनाही या महाराष्ट्राचं नाव वर घेऊन जायचं इच्छा आहे किंवा अधिकार आहे त्यांना. त्यांनाही वाटतं की आपला महाराष्ट्र स्वाभिमान, आपल्या महाराष्ट्राचा स्वाभिमान अभिमान आपल्याही मुळे वाढावा किंवा आपल्या महाराष्ट्राच्या पुढे आपलंही नाव घेतलं जावं असं दिव्यांगांनाही वाटतं, दिव्यांग मुलामुलींनाही वाटतं आणि दिव्यांग मुलामुलींनाही काहीतरी करून दाखवायचं आहे तर ते करण्यासाठी हे सरकार प्रयत्न करेल, प्रयत्नशील असेल ही आशा ठेवतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.